आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.
तीन वर्ष वय असलेल्या या संताची होत आहे कुंभमेळ्यात चर्चा. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून भारतातील प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळा होतोय. या कुंभमेळ्यासाठी भारतातील भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी जात असतात. प्रत्येक बारा वर्षानंतर कुंभमेळा होत असतो. सध्या हा कुंभमेळा दोन हजार पंचवीस मध्ये प्रयागराजमध्ये होत आहे आणि तेरा जानेवारी पासून त्याची सुरुवात होत आहे. कुंभमेळ्यात आपण पाहता असाल, कुंभमेळ्यामध्ये अनेक साधू संत भाविक या कुंभमेळ्यामध्ये येत असतात. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे साधू संत आपणास पाहावयास मिळतात. नागे साधू असतील, त्याचबरोबर अनेक वर्ष तपश्चर्या करणारे साधू असतील. अनेक पठार भागात, हिमालयात आपल्या कुटीमध्ये काही तपश्चर्या करणारे साधू देखील असतात. ते कधीच बाहेर येत नसतात, परंतु या कुंभमेळ्यामध्ये अनेक प्रकारचे साधू महंत तपस्वी आपणास पाहावयास मिळत असतात. नागे साधू असतील, त्याचबरोबर तपश्चर्या करणारे साधू संत महंत या कुंभमेळ्यासाठी हजेरी लावत असतात. अशाच एका संताचे मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहे. या संताचं वय अवघं तीन वर्ष आहे आणि या संताचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी देखील केल्याचे वृत्त समोर येत आहे. प्रयागराजमध्ये होणाऱ्या या कुंभमेळ्यासाठी तीन वर्षांचा संत, त्यांचं नाव आहे श्रवणपुरी. श्रवणपुरी हा संत असून या संताचं दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणे या ठिकाणी येत आहे. तीन वर्षांचा संत श्रवणपुरी नावाचा हा संत आहे. अवघ्या तीन वर्षात कसा हा संत झाला याबाबत आपण जाणून घेणार आहोत.
त्या तीन वर्षाच्या संताचं नाव आहे श्रवणपुरी आणि त्याचे गुरु आहेत अष्टकौशल्य महंत संतपुरी असं त्यांचं गुरूंचं नाव आहे. तीन महिन्याच्या असताना या श्रवणपुरीला या आश्रमात त्याचे आई वडील सोडून गेले होते. दोन हजार एकवीस मध्ये श्रवणपुरीच्या पालकांनी हरियाणातील फतेहाबादच्या धारासूल भागात बांधलेल्या डेरा बाबा श्यामपुरी महाराजांच्या आश्रमामध्ये सुपूर्त केले होते. ही दोन हजार एकवीस मध्ये सुपूर्त केल्याची घटना आहे. या आश्रमामध्ये या जोडप्याने आपले पहिले अपत्य दान करण्याची शपथ घेतली होती. त्यानुसार त्यांनी आपले पहिले अपत्य दोन हजार एकवीस मध्ये या आश्रमात सुपूर्त केले होते. त्यानंतर या आश्रमातील महंतांनी या मुलास योग्य ती दीक्षा देऊन त्यास प्रार्थना तपश्चर्या शिकवली आहे. त्याचबरोबर आखाड्याची दीक्षा दे दीक्षा सुद्धा दिली असल्याची माहिती मिळत आहे. तीन वर्षापासून आश्रम या मुलाची काळजी घेत आहे. आता हा मुलगा राहिला नसून हा संत झाला आहे. या संतास शाळेत सुद्धा दाखल केले आहे. एका खाजगी शाळेत दाखल केलं आहे. तपश्चर्या प्रार्थना सुद्धा शिकवल्या गेल्या आहेत. अशा पद्धतीने तीन महिन्याचे अशा पद्धतीने तीन वर्ष असलेले संत श्रवणपुरी यांची कुंभमेळ्यामध्ये मोठा चर्चेचा विषय ठरत आहे. धन्यवाद.
मूळव्याध भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.